नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण हरभरा पाणी व्यवस्थापन या विषयावर बोलणार आहेत. बरेच शेतकऱ्यांची यावर्षी हरभरे जे आहेत हे उशिरा लागवड केलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे पिकाची वाढ झपाट्याने करणे, त्याचबरोबर पिकाला फांद्या आणि उपफांद्या हे मोठ्या प्रमाणामध्ये येण्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उत्पादन वाढण्यासाठी पाणी व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचा घटक हरभऱ्यामध्ये मानला जाते. तर त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन कसं करायचं, तर मित्रांनो जर तुम्ही अंतर जास्त ठेवलं असेल पिकामध्ये आणि तुम्हाला पिकाची वाढ झपाट्याने करायचं असेल तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, तर मित्रांनो एक लक्षात घ्या, हरभऱ्याला पाणी जे आहे हे आपल्याला मोजकं द्यायचं आहे. मोजकं म्हणजे किती, साधारण आपल्याला दर 10 दिवसाला हरभऱ्याचं पाणी व्यवस्थापन करायचं आहे आणि ते सुद्धा फक्त एकच तास, 2 पायपावर जर देत असाल तुम्ही फक्त 1 तास पाणी व्यवस्थापन करायचं आहे. कारण की हरभरा आपल्याला कंटिन्यू कंटिन्यू वाढत ठेवायचा आहे. जर तुमचा हरभरा काळा काळा दिसत असेल तर समजून जायचं की पिकाची वाढ संथ गतीने होत आहे. जर तुमचा हरभरा जर एकदम पोपटी पोपटी ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीने दिसत असेल तर हरभरा एकदम झपाट्याने वाढत आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी एक हरभरा जे आहे हे संकेत देत असते. आणि त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापनामध्ये जे आपण नेहमीच सांगतो की पिकाची वाढ झपाट्याने करायचं असेल, त्याचबरोबर पिकाला एकदम फळफांद्या आणि फुटवा जे वाढत असेल तर एक जबरदस्त फवारणी आहे, ती म्हणजे 28 28 00 इन्स्टा नावाने मिळते. त्याचासुद्धा वापर तुम्हाला फवारणीमध्ये पहिल्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आणि पाणी व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं आपण की 10 दिवसाला करायचं आहे. बरेच शेतकरी काय करतात की पिकाची वाढ होण्यासाठी नत्रयुक्त खताचा जास्त वापर करतात, म्हणजे युरियाचा वापर जे आहे साधारण एक गोणी वगैरे असं देत असतात, परंतु ते न करता पाणी व्यवस्थापन जर योग्य पद्धतीने असेल तर पिकाची वाढ जी आहे ही तुमची चांगल्या पद्धतीने आणि एकदम झपाट्याने त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणून पाणी व्यवस्थापन देताना फक्त पिकाला मोजकं पाणी लागत असते, फक्त जे ओलावा म्हणतो आपण, फक्त ओलावा ओलावा पाहिजे असते. पिकाला एकदम डबडब पाणी न देता फक्त जे फक्त ओलावा ज्याला म्हणतो आपण साधारण 1 तासाची पलटी म्हणतो पाण्याची, त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. ड्रीप असेल तर एकदम सोपं, जेव्हा जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा तुम्ही 1 तासाची ड्रीप चालू चालू करू शकता किंवा मग 2 तासाची तुम्ही ड्रीप चालू करू शकता. अशा पद्धतीने पिकाला झपाट्याने तुम्हाला वाढून घ्यायचं आहे. कारण की यावर्षी पहिल्यांदाच असं झालं आहे की बरेच शेतकऱ्यांचे हरभरे जे आहेत साधारण नोव्हेंबरच्या शेवटला किंवा मग 15 नोव्हेंबरच्या नंतर लागवड जी आहे ही झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला पिकाची वाढ झपाट्याने करायची आहे. त्याच्यामुळे पाणी व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचे त्या ठिकाणी ठरणार आहे. पाणी व्यवस्थापन एकदम पद्धतशीरपणे करा. आणि स्प्रिंकलर जेव्हा तुम्ही टप्पा बदलतात, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असा एक सुद्धा प्रॉब्लेम असते की संपूर्ण शेत जे आहे ही एक समान नसते किंवा काही ठिकाणी एक स्प्रिंकलर, काही ठिकाणी 2 स्प्रिंकलर, 2 छडीवर असं जे राहते ते सुद्धा तुम्हाला आलटून पालटून ज्याला आपण म्हणतो आपण एकाच ठिकाणी आपली स्प्रिंकलरचे नोझल जे आहे हे आले नाही पाहिजे. कधी आलटून पालटून जे आहे आपल्याला पिकाचे जे फेऱ्या म्हणतो पाण्याच्या, म्हणजे काही ठिकाणी या ठिकाणी जर स्प्रिंकलरची पलटी मारली असेल तुम्ही तर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी मारावं लागेल. म्हणजे साधारण एक पायपावर काही 2 पायपावर असे या पद्धतीने पिकाचे फेरं जे आहेत ही घ्यावं लागेल. का जर तुम्ही एकाच जागून जर प्रत्येक पलट्या जर स्प्रिंकलरच्या मारत असाल तर फक्त एवढा एवढा भाग जे बा आहे ज्या ठिकाणी स्प्रिंकलर नोझल आहे ते त्या ठिकाणी फक्त हरभरा चांगला भिजते आणि बाकी ठिकाणी थोडं हरभरा चांगला भिजत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ही सुद्धा काळजी घ्यायची आहे की आपल्या जे स्प्रिंकलरची फेर जे म्हणतो आपण हे आपले थोडंसं बदलून बदलून आले पाहिजे. म्हणजे सर्व ठिकाणी सर्व समान जे आपला प्लॉट जे आपण म्हणतो हे त्या ठिकाणी तुमचा आला पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपलं उशिरा जर लागवड केली असेल तर हरभरा शेंडा खुडणी करू नका, हे महत्त्वाचं आहे. कारण की बरेच शेतकरी हरभरा शेंडा जे आहे गावरानीमध्ये शक्यतो हरभरा शेंडा खुडणी करू नका, कारण की पीक जे आहे तुमचं ऑलरेडी लेट लेट गेलेलं आहे आणि शेंडा जर खुडला तर अजून ते लेट लेट जाणार आहे. जर तुम्ही शेंडा खुडला तर साधारण तुमची हरभरा जे आहे साधारण 105 ते 110 दिवस घेते आणि शेंडा जर खुडला नाही साधारण तुमचं हरभरा जे आहे हे 100 दिवसामध्ये काढण्यासाठी येते. म्हणून शेंडा खुडणी जे म्हणतो आपण हे आपल्याला फवारणी, शेंडा फुटवा जे म्हणतो आपण ही फवारणीमधून तुम्हाला करता येईल. हरभरा शेंडा खुडणीची गरज नाही. बरेच शेतकरी हरभरा शेंडा खुडणी करतात, त्यांचा हरभरा जी आहे ही लेट त्या ठिकाणी येऊ शकते. म्हणून शेंडा खुडणी यावर्षी माझ्या हिशोबाने तर करू नका, कारण की हरभरा पहिलेच लेट त्या ठिकाणी पेरणी केलेलं आहे. पाणी व्यवस्थापनसुद्धा महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर फवारणीसुद्धा महत्त्वाचं आहे. बरेच शेतकऱ्यांचे हरभरे जळत असतील त्यांनीसुद्धा पाण्याचा फेर दिल्यानंतरच फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला रोको, इमामेक्टिन आणि 28-28चा स्प्रे, पहिला स्प्रे घेत असाल साधारण तुम्हाला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यानमध्ये 28-28 इमामेक्टिन आणि मायक्रोन्यूट्रन याचा, सॉरी 28-28 इमॅमेक्टिन आणि रोको याचा पहिला स्प्रे साधारण तुम्हाला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यानमध्ये त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन आणि फवारणीचं व्यवस्थापन या दोन्ही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला महत्त्वाच्या आहेत आणि ते तुम्हाला योग्य पद्धतीने कराव्या लागतील. धन्यवाद.